आज मुंबईमध्ये भाजपाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची उपस्थिती या बैठकीसाठी असणार आहे. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. भाजपाची बैठक आज मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे आणि सर्व विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार यावेळी या बैठकीसाठी उपस्थित असेल. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, भाजपाची मुंबईमध्ये आज बैठक होतीये, या बैठकीदरम्यान कोणकोणते मुद्दे चर्चिले जाणार आहेत?
जान्हवी, आपण पाहिला तर आज भाजपच्या मुंबईतील प्रदेश कार्यालयात म्हणजे दादर येथील वसंत स्मृती या कार्यालयात दुपारी एक वाजता भाजपच्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची एक बैठक बोलाव बोलावण्यात आली. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असतील व इतर भाजपचे महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहे. आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीत महायुतीला आणि खास करून भाजपला जो फटका बसलाय त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. त्यासोबत प्रत्येक विधानसभा मतदारसंघात केलेली कामगिरी या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. आपण पाहिलं तर मुंबईत काही ठिकाणी जे आहे ते भाजपला कमी मतदान झाले आहे, तर भाजपने लोकसभेत मुंबईत तीन खासदार जे आहेत ते त्यांना तिकीट दिली होती, पण मात्र फक्त एकच खासदार जे आहेत ते पियुष गोयल ते निवडून आले आणि दोन खासदारांचं जे, जे दोन उमेदवार आहेत त्यांचा पराभव झाला होता आणि याच संदर्भात चर्चा होणार आहे.
जी
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आजच्या बैठकीत आमदारांना काय कानमंत्र देतात हे पाहावं लागेल. जान्हवी,
जी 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 डॅरिल, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजीनामा देणार असं देखील विचार मांडला होता आणि त्याला आता पक्षाने नकार दिलाय, या संदर्भात काही चर्चा होतील का?
नक्की जान्हवी, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेतून Devendra Fadnavis यांनी एक मोठा वक्तव्य केला होता. त्यांनी म्हटलं होतं की मला सरकारमधून मोकळा करा आणि मला महाराष्ट्रात जे पक्ष संघटना आहे त्यावर लक्ष म्हणजे जे आगामी विधानसभेच्या संदर्भात जे आहे ते मला बैठका घेऊ द्या, म्हणजे पक्ष बांधणीसाठी वगैरे वेळ द्या. पण अद्याप पक्षश्रेष्ठींनी जे भाजपचे केंद्रीय पक्षश्रेष्ठी त्यांनी ते अजून मान्य केलेलं नाही आणि आता आजच्या बैठकीत देखील यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. जान्हवी.
जी जी धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.